नमस्कार मंडळी, माझं नाव Akshay Shedge आणि मराठी YouTube चॅनलवरती सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपण Dapoli मध्ये आलेलो आहेत, म्हणजे आपल्या गावीच आलेलो आहे Dapoli मध्ये. पण आम्ही या गावी नाही आपल्या गेलेलो आहे, प्रॉपर Dapoli मध्ये आलो, लाडघरला आलेलो आहे. हा पाठी बघतो तो लाडघर ब्रिज आहे मित्रांनो. आणि लाडघर बीचला आम्ही सकाळी आलो आज आणि नंतरला आम्ही रूम म्हणजे मुंबईतनं आलो तेव्हा आम्ही रूम बुक केलेला आहे. इथं बघू शकता, इथं आमचे रूम्स आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो आम्ही आलो इथं, नंतरला आम्ही रूमचा प्रश्न पडला होता, तर रूम आम्ही घेतला, एकदम बीचचाच रूम घेतला आहे, बीचच्या एकदम बाजूलाच आहे. हा बघू शकता मित्रांनो, इथं हा बीच आहे. आता भरती पण आली त्याची, हे बघा. आणि आम्ही इथं आता सागर सवासच्या इथंच आहोत आम्ही, बघू शकता मित्रांनो. तर आणि हा इथं आमच्या रूम्स आहेत, म्हणजे एकदम टच आहेत बीचला. आता भरती आले म्हणून काल आलो, सकाळी आलो ना तेव्हा समुद्र आतमध्ये होता आणि पाणी हा सर्व. आणि आम्ही ही गाडी आणली मित्रांनो, बघू शकता. आणि चला आता दाखवतो आतमध्ये नाश्ता विषय चालू आहे. आणि तसा बोलायला गेला तर माझा नाश्ता झाला, पण ब्लॉग थोडा लेट शूट केला, कारण की सकाळी उठलो पहिला फ्रेश वगैरे झालो, पण अजून आंघोळ नाही केली मी. आता आंघोळीला पण जाणार आहे, बोललो पहिला करून घेतो, नाश्ता केला पहिला, आता आंघोळी करू. नंतर आम्ही केशवराजच्या मंदिरमध्ये जाणार आहोत, त्याची व्हिडिओ नंतर येईल, थोडी प्रॉपर येईल ती पण. तर चला बघूया आपण. तर आम्ही चौघजण आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आपला नितीन मोरे एक आलेला आहे, यूट्यूबरच आहे तो, बघा शूट चालू आहे त्याची. आणि हा माझा भाऊ आहे शैलेश, त्यामुळे नवीन नवीन यूट्यूबर चालू केला आहे, तो पण आता शूट बीट घेतोय. शैलेश चव्हाण नाव आहे यूट्यूबवरती, ते बघू शकता. आणि मित्रांनो हा आमचा नाश्ता आहे, म्हणजे आता नाश्ता चालू आहे. तर नाश्त्याला तुम्हाला सांगतो आता काय काय होता. तर हे आमचे पाहुणे आहेत, म्हणजे आता आम्ही प्रॉपर Dapoli त जाऊ, पण हे आता आले तिकडून नाशिकवरून. तर ह्यांना बघायचा होता बीच कसा आहे आपल्याकडचे सर्व, तर आता यांना घेऊन आलं. आता नितीन मोरे तुम्ही ओळखत असाल, आधी पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. आणि मित्रांनो आता आम्ही मागितलं थालीपीठ मागितलेला, हे बघा हे सर्व खाल्ले, मी पण यातला खाल्ला आहे. अजून घावणे मागितलेले आणि चटणी आहे, आणि आता चहा मागितलेले, चहा माझी तशीच आहे आणि शैलीची तशीच आहे, बघू शकता.
चहाची रेसिपी सांगू कशी आहे?
हा चहाची रेसिपी सांग कशी आहे सर्व.
चहाची रेसिपी
तर चला मित्रांनो आता आपण चाय पिऊया, नाश्ता माझा झाला आहे.
ह्याच्यामध्ये आहे ना,
हो.
<laughs>
<laughs> याच्यानंतर आपण आंघोळी करू, आंघोळी अजून काय माहीत झाली नाही.
आपण म्हणजे त्यांना घेऊन चाललंय का?
<laughs> तर चला आता चहा पितो पहिले.
<laughs>
आणि तिथं आलो तर नाश्ता खूप चांगला होता, पहिल्यांदा मी थालीपीठ खाल्ला, कधी थालीपीठ नव्हता खाल्ला, घावणे काय आपल्या रोजचेच आहे. तर चला बघूया आता वगैरे झालाय. तर इथं आमची रूम आहे, ती बघ तुम्हाला एक झलक दाखवतो. आणि रूम कितीला आम्हाला भेटले ना मित्रांनो ते पण तुम्हाला सांगतो की 1500 रुपयामध्ये एक दिवसाचे आम्हाला रूम भेटले. हा तर ही रूम आहे, रूम दाखवण्याच्या लायकी नाही कारण की आम्ही चौघं जण आहोत. हे बघा, आणि आम्ही सर्व पसारा आहे एकदम, बघू शकता. आणि इकडे पण बघा शकता, रूम मोठी आहे 1500 मध्ये. आणि हे बघा, आणि इथं वॉशरूम आहे आपला. तर इथं बघू शकता मित्रांनो, हा आपला वॉशरूम आहे, इंग्लिश टॉयलेट आहे दिलेला आहे यांनी. आणि पुरी म्हणजे आंघोळी बिंगोळी चांगली सोय आहे, कारण की गरम पाणी येतं आहे, थंड पण येतो गरम पण येतो, दोन्ही आहे, गिजर लावलेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण म्हणजे आंघोळी करून घेऊया. फ्रेश नाही झालो मित्रांनो, आता फ्रेश होईन मी, त्याच्यानंतर बाकीचा काय ते दाखवतो तुम्हाला. आम्ही ह्याच्यानंतर मित्रांनो हे पण सांगतो की आम्हाला आता जायचं आहे केशवराज मंदिरला, त्याची व्हिडिओ मी अलग प्रॉपर बनवणार आहे, ती पण बघा. तर चला आपण जाऊ आता आंघोळी फ्रेश होऊया. म्हणजे टॉवेल बिवेलचा यांचा त्यांचंच असतात मित्रांनो, आणि न्यू टॉवेल देतात बघू शकता. तर चला आता आंघोळीला जाऊया. तर चला मित्रांनो, आपली आंघोळी झालेली आहे बघू शकता, आणि फ्रेश झालो आता पुरा. आणि सर्व पसारा मगाशी जास्त होता, आता थोडा कमी केला आम्ही, तर आम्हाला इथं राहायचं आहे म्हणून. तर आणि आता तुम्हाला बाहेरचा जरा परिसर दाखवू त्या साईडचा, पाठच्या साईडचा. आणि आता आम्ही केशवराज मंदिरला जाणार आहोत. तर आता निघालो आम्ही, आता बाहेर ते वेट करतायत बघू शकता, ह्या ठिकाणी माझा वेट करतायत, कारण की त्यांची नाश्त्याच्या आधी आंघोळ झालेली आणि मी नाश्त्याच्या नंतर केली आंघोळी. तर चला आता बघूया, जाऊया केशवराज मंदिरला जाऊया. आणि तर मित्र आमची तयारी पुरी झाली आता. आणि ही त्यांची बॅक साईड आहे, ती तुम्हाला दाखवायचा विसरलो होतो. पुढं बीच आहे आणि ती रूम्स आमच्या आहेत बघू शकता. आणि ही यांची बॅक साईड आहे, म्हणजे तुम्ही पाठी पण रात्रीचा काय chicken बिकन तुम्ही काय आणू इथं आरामात तुम्ही ही पाटी यांची घेऊन लाकडं घेऊन सर्व हे करू शकता. आणि इथं बघा बोर आहेत, गावची बोर आहेत आपल्या, एक टेस्ट करतो. तर चला मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला, म्हणजे प्रवासाला म्हणजे रिटर्न आपण येणार आहोत, पण आता फिरायला चाललो आहोत. तर चला बघूया. तर मित्रांनो, हा केशवराज मंदिर आहे, ह्याची व्हिडिओ मी तुम्हाला प्रॉपर दाखवणार आहे नंतरच्या ब्लॉगमध्ये. ताडीमाडी माहिती असेल ना, तर बघा ताडीमाडीच्या हे व्यवसाय करतात. मी सुवर्णदुर्गाच्या इथं आहे, हा सुवर्णदुर्ग आहे मित्रांनो, किल्ला आहे. आणि हा खाली पुरा हरणाई बीच आहे इकडं ह्या साईडला, तर बघू शकता. आणि मित्रांनो पहिली गोष्ट, दुपारचे आता 3 वाजलेले आहेत आणि ऊन जाम आहे, ऊन खूप लागतो आणि संध्याकाळी थंडी लागते भरपूर. आम्ही असं झालेलो Dapoli ला एन्जॉय करायला, म्हणजे आमच्या गावी नाही गेलेलो. चला मंडळी, आता आम्ही केशवराज मंदिरला फिरून आलो. आता रात्रीचे म्हणजे 8 वाजले आहेत, थोडा टाईम झाला आम्हाला, कारण की आम्ही बीचला पण गेलो होतो, हरणे बीचला गेलो होतो, तिथनं मच्छी आणली आम्ही. त्याचा काय ब्लॉग करायला भेटला नाही मित्रांनो, कारण की आज जास्त मार्केट लागला आहे तिकडं, म्हणून आम्ही गेलो नाही. अजून काय काय असं म्हणजे बायपासला गेलेलो हरण्याच्या इथेच, तर असं काय आम्ही स्पॉट फिरलो. आणि केशवराजची मंदिराची तुम्हाला पहिला पण बोललो की व्हिडिओ ही सेपरेट येईल म्हणून, तर ती तुम्ही नक्की बघा. आणि आता आम्ही आणले कोलंबी आणले मित्रांनो, त्यानंतर आम्ही बांगडे आणलेत आणि chicken पोटा आणला आहे आम्ही. तर आता आमचा चुला बघू शकता तुम्ही, झाला रेडी.
हा बघा, हा आम्ही चुला आता बनवला. इथं हा बघा सर्व chicken पोटा आहे, फक्त मॅरिनेट केलेला आहे. आणि आमची ही रूम आहे ना, तर आम्ही इथं आता त्याच्यामध्ये मच्छी आहे बांगड्याची, ती पण मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आणि कोलंबी आहे, ती पण आम्ही आता म्हणजे भाजूनच हे करणार आहेत. तर चला आता बघूया, आता भाजायला तयार करतो, कारण की निकारे पडले नाही मित्रांनो, निकारे अजून पडायचे आहेत म्हणून आम्ही जरा वाट बघतोय. तर मग नंतर पहिले हा आम्ही chicken पोटा आहे ना, तो पहिला आम्ही पुरा भाजणार आणि त्यानंतर आणि कोलंबीची इथंच आहे, हे बघा ही कोलंबी आम्ही अशीच ही करणार आहे. बघू शकता मित्रांनो, कोलंबी पण आम्ही भाजणारच आहोत डायरेक्ट. आणि हा मित्रांनो chicken पोटा एक साईडला केलेला आहे आणि कलेजे एक साईडला केलेला आहे, बघू शकता. आणि आतमध्ये मित्रांनो हे आहे आपला बांगडा आहे, ते पण मॅरिनेट केलेला आहे पुरा. तर चला भेटूया आता, चालू आमचा काम आहे, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हे बांगडे ते मॅरिनेट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी कोलंबी अशी ठेवलेली आहे, तुम्ही बघत असाल तिथं आम्ही शिगमध्ये पण टाकले आणि इथं पण थोडीशी ठेवलेली आहे. तर हे नंतर आपण बघूया, म्हणजे अलग जरा त्याचा प्लॅन आहे, तर बघूया काय होतो. आणि हे बघा हे बांगडे आहेत, आम्ही हे भाजणार आहोत मित्रांनो, आम्ही बनवणार नाहीत भाजून. आम्ही आता पहिल्यांदा असे ट्राय मारणार आहोत की कसे लागतात भाजून. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, असे मॅरिनेट करून ठेवलेले आहेत, म्हणजे अर्धा जरा आता आम्ही त्याला बाहेर म्हणजे चालू करू आता भाजायला. तर चला जाऊया आतमध्ये, आता बघूया कसं काय ते. तर चला मित्रांनो, आता बघितला चालू झाला आता आमचा भाजायचा. म्हणजे आता ही पेट्या टाकलेली एक बाजूला, एक बाजूला
ये देख,
Bluetooth device is ready to pair.
कोलंबी आहे, बघू शकता मित्रांनो. ही कोलंबी एक साईडला टाकलेली, एक साईडला पेटा आहे. तर आता चालू झाला म्हणजे कामचा.
प्रॉन्स chicken.
तर बघूयात, पहिला हे टाकलेलं आहे, बांगडे नंतर येतील. आणि कलेजे मित्रांनो, हे कलेजे पण थोड्या टायमाने आपण मॅरिनेट म्हणजे भाजू आता. तर अशा प्रकारे केलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला नीट दाखवतो आता, हे बघा अशा प्रकारे भाजलेलं आहे मित्रांनो.
हाँ, अभी नाइट इधर ही, हम लोग इधर ही बीच पे.
तर
हाँ हाँ, बीच पे.
अजून मित्र आमच्याकडे बांगडे पण आहेत आणि अजून कलेजे आहे आमच्याकडे.
हाँ, आउटडोर हम लोग. हाँ
तर
हाँ
The Bluetooth device is connected successfully.
कलेजे भाजायचे आहे, बांगडे भाजायचे आहेत.
हाँ, ठंडा है, ठंडा है, ठंडा है.
तर चला आता थोडा टाइम भेटू, हे बाहेर काढल्यावर तुम्हाला दाखवतो कसे आम्ही भाजले हो. तर थोड्या टायमाने आपण भेटूया परत.
क्या ऑर्डर किया था? अभी हो रहा है.
हा, अच्छा आहे, ताजा ताजा आहे ना.
हाँ, ओके ओके, ठीक है. हाँ हाँ.
तर चला मित्रांनो, बघितलं आपला आता ही प्रॉन्स आपले म्हणजे कोलंबी झाली रेडी आपली भाजून.
आपली नाही,
आपली कुणाची, नितीन मोरेंनी चालू केलेली आहे आता.
आमची नाही भाजले आम्ही.
तर बघू शकता मित्रांनो, कोलंबी आपली तयार झालेली आहे.
आपली
अरे चांगले कसे आहे
ओके ओके,
बढ़िया.
हा वांदो ना तिचो.
वांदो નથી.
आणि हा हा पोटा आहे मित्रांनो, हा पोटा आता हा पोटावरून ट्राय केला
बेस्ट बेस्ट बेस्ट.
तो पण काढ यात.
कसा आहे,
कसा आहे म्हणजे काय वातड.
हा हा,
झालं ना?
वातड मस्त आले.
मस्त झालाय.
तर चला आपण एक ट्राय करूया मित्रांनो.
कोलबी मस्त झालं.
आता झाला मित्रांनो आपला एक ट्राय होता, बघूया कसे आहे. हे बघा, आम्ही एक खास करूया मोठ्या घेतलेल्या, कारण की शिगामध्ये शिरायसाठी, छोट्यावाल्या घेतल्या होत नाही.
हम्म
पहिल्यांदा आम्ही खातोय भाजून.
हम्म
हे परत आम्ही शिजवून खाल्ल्या, ह्या भाजून खाल्ल्या, पण चांगला लागतं भाजून, मस्त टेस्टी आहे.
बांगडा झाला.
आणि मित्रांनो हा पोटा आहे, बघूया आता. हा पोटा आहे मित्रांनो. आता पोटा बघूया आपण, ट्राय करूया.
चल एक काम कर,
गरम आहे. हा मसाला जास्त थोडा झालेला आहे, बघू शकता.
बांगड्याला आहेत ना दोन शिका भर एका बांगड्याला, म्हणजे तो फिरणार नाही, मग पलटी मारता येईल प्रॉपर.
आणि हा बघा, तर आता मी ट्राय करतो, बघूया. परफेक्ट झाला.
बढिया.
शैलेश तावने आमच्यामध्ये एकदम झणझणीत बनवला, कातील एकदम.
कातील.
तर हा झाला. आता मित्रांनो बघू शकता अजून आमच्याकडं बांगडे आहेत. हे बांगडे पण आम्ही आता म्हणजे आता भाजणारच आहोत. हा सर्व भाजाभाजीचा कार्यक्रम आहे. म्हणजे शिजवणार आम्ही काय नाही, शिजवणार आज काय नाही आम्ही, आता फक्त भाजणार.
आणि नंतर मारामारीचा कार्यक्रम नंतर आहे.
आमच्या चुली पण जोरात पेटते चुला. तर चला आता बांगडे आता बघूया कसे होतात.
अरे मी येत नाही ना.
तर चला मित्रांनो, आता आपण बांगडे टाकलेले आहेत म्हणजे भाजायला. तर बांगड्या आपण भाजताना दाखवतो तुम्हाला आता. तर हे बघा, हे आपले बांगडे आहेत, ते पण वरतून टाकलेले आहेत.
तुझं म्हणणं काय,
तो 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 फाटला बघ.
अजून वरतून मीठ नाही टाकलेला,
पडणार नाही ते. मी काल कसं लावलं माहितीये का तुला?
पडणार नाही.
ह्याच्या काट्याच्या एक एक शिक काट्याच्या वरनं एक शिक काट्याच्या खालनं असे
हा बस बस.
हा ठीक आहे.
तर मित्रांनो इकडे कलेजी आहे आणि प्रॉन्स आहेत, म्हणजे आपले बांगडा इथे ठेवलेला आपला.
फिरव त्याला, फिरव फिरव बांगडा.
फिरवतो.
फिरव फिरव, काय बांगडे फिरवतोय पालखी तो
का गोल गोल फिरता?
तिथं काय होम होम लावलाय.
आपण
ती पालखी नाचवतात ती गोलगोल होमाच्या.
अरे मेन म्हणजे तो पकडायचा त्यामुळे तिकडे धूर आहे नुसता.
तर मित्रांनो हे अजून शिजायचे आहेत, तर शिजल्यावरती दाखवतो तुम्हाला कसे होतील ते.
काय सांगताय आपली.
तर बघ काय करतोस तो.
काय
आमचा एकच रायडर आहे शैलेश भाऊ, तो सर्व जास्त मेहनत घेतोय कारण त्याला
त्यांना पलटी मार दोन ह्या साईडला आता जरा.
पलटी कर.
जास्त माहिती आहे. म्हणजे काम करत असतात काय रे बार्बिक्यू मध्ये.
अरे आज जर पडलं तर निकारा सकट उचल.
आ
हा
आता ताटारलं बघ कसं मस्त वेगळी.
याला टाकू का या साईडला?
आता मस्त झाले ते. तर मित्रांनो हे आमचे एक साईडने बांगडा आमचे झाले, आता एक साईडने शिजायचे आहेत आणि ही आमची कलेजी आहे.
हा हा ह्या साईडला मीठ टाक. तू मीठ नसल्यावर का टाकतोस एकदम?
आणि टाकतो.
तर बघा मित्रांनो झाले आता. आता फक्त
आम्हाला पण झाले.
आम्हाला पण थोडी वाईट.
बांगड्याच आपल्याला ट्राय करायचे आहेत, बाकी सर्व आपण ट्राय केलेलं आहे. पण आमच्याकडे जास्त अजून मटेरियल आहे, तर बघूया अजून चालत राहील.
ते आता एकत्र करू नये ना, आपण आत ठेवूया, खाली जाऊया जरा.
हा ठीक.
आणि मस्तपैकी थंडी हवा आहे,
थंडी हवा आहे, थंडगार पडला आता.
थंड गार पडलाय, गारवा खूप आहे, समोर समुद्र आहे.
पोटात पण पोटात पण गार पडलाय.
आणि हा जो फील आहे ना हा एकदम
कलेजी झाली असेल रे,
भयानकच आहे, खूप भारी वाटते एकदम.
कलेजी झाली असेल.
तर या तुम्ही पण कधीतरी आणि मस्तपैकी हा असा भेद करा आणि मजा घ्या.
नाही, कलेजी लवकर होते.
पण हाय कुठं, हाय कुठं.
या आणि मजा करा.
आणि उत्तम सोय आहे म्हणजे इथं तुम्हाला सर्व, म्हणजे तुम्हाला जर chicken भाजायचं आहे त्यांचा पण जेवण आहे, तुम्ही त्यांचा पण जेवण ट्राय करू शकता. पण तुम्हाला ही पण सोय भेटेल, म्हणजे आपण जी गावी येऊन करतो ना तिथं ही मजा तुम्ही लुटू शकता.
काय बोलतो?
सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे की इथे हे असं मानत नाहीत की बाहेरून आलेत म्हणून आम्ही असंच काहीतरी करायचं म्हणून. यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे ना आपल्या फ्रेंड सारखं आहे. जसं आपण सगळे फ्रेंड्स येतो ना तसं ते आमच्यामध्ये इन्व्हॉल्व.
ती आता एवढी आहे आमची, झाले म्हणजे भरपूर आम्ही खाल्ली पण.
असाल तर फोन करा आपण लगेच.
आता लगेच बुकिंग अवेलेबल नाव.
आता एक सीख गेली की <laughs> एक सीख गेली की एक सीख आम्ही खाऊन टाकतो आणि लगेच एक लगेच टाकायला म्हणजे सुरुवात. तर एवढा आहे आमचा. आणि बघू शकता इथं बाकी आहे ना, इथं एवढं एवढा बाकी आहे.
एवढा आहे आमचा.
आणि हा फक्त आम्ही एक ट्रायलला केलेला बांगडा भाजलेला ट्रायलला.
एवढा एवढा आहे आमचा.
तर हा बांगडा आहे बघू शकता. तर ह्याची चव नाही दाखवणार मित्रांनो, तर ह्याची चव हे झालं ना की ह्यांची चव तुम्हाला दाखवतो बरोबर सर्व.
खाल्लेला बांगडा दाखवतो
तर चला आता थोड्यात पाऊण तास होईल, पाऊण तास नाही ना, किती टाइम झाला आपल्याला?
थोड्याच वेळात.
ते 15 मिनिटं.
15 मिनिटं ना. तर 15 मिनिटामध्ये मित्रांनो होईल आता, ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, हा दुसरा दिवस आहे आमचा. काल आमची म्हणजे पार्टी वगैरे झाली जरा, म्हणजे chicken तुम्ही बघितलं असाल, chicken बांगडे आणि <clears throat> कोलंबी होती, ते आम्ही सर्व भाजलेली, ते तुम्हाला बघितलं असेल मित्रांनो. ती म्हणजे तो कालचा दिवस होता, हा सकाळचा दिवस आहे. सर्व आम्ही फ्रेश झालो, म्हणजे आता जायचा दिवस आहे, म्हणजे आता निघणार आहोत. म्हणजे 11 वाजले आता आणि आता आम्ही निघणार आहोत मित्रांनो. तर ते तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही आलो इथं, तेच एन्जॉय केलं, तुम्हाला पण दाखवलं, तेच आहे. अजून केशवराजला गेलेलो, हे काय अजून. चला आता भेटू असे की नवीन व्हिडिओमध्ये, कारण की आज आम्ही निघालोच आहे. हे बघा आमची गाडी पण रेडी आहे आणि आता आम्ही म्हणजे निघालो. तर ही आता सकाळला झाले मस्त, ऊन पण आलाय, थंडी लागते, आता ऊन पडलं आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि समोर बीच आहे ना, त्याची मजा काय अलगच होती मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल. हा समोर बीच आहे, त्याची मजा थोडी अलगच घेतली आम्ही. काल इथंच आम्ही होतो रात्रभर, तरी पण किती तरी पण 3-4 वाजले आम्ही ह्या साईडला होतो बीचवरती. आणि भरती अजून तशीच होती मित्रांनो. आणि खाली बघू शकता आंघोली विंगोली पण करतायत. तर कशी व्हिडिओ वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.